नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप खूप आनंदाचं, भरभराटीचं, उत्कर्षाचं, सुखसमृद्धीचं आणि निरोगी आरोग्याचं जावो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज आपण एका सुंदर प्रवासाला सुरुवात करत आहोत. एकवीस दिवसांचा सेल्फ लव्हचा प्रवास. हा प्रवास बाहेरचा नाही, हा प्रवास आहे स्वतःकडे परत येण्याचा. हा प्रवास आहे स्वतःच्या प्रेमात पडण्याचा. हा प्रवास आहे स्वतःची भावना ओळखण्याचा. हा प्रवास आहे स्वतःला परत एकदा अनुभवण्याचा. चला तर मग सुरुवात करूया या एकवीस दिवसाच्या सेल्फ लव्हच्या प्रवासाला. आपण सगळे आयुष्यभर काय करतो? लोकांना खुश करतो, नात्यांमध्ये स्वतःला विसरतो, अपेक्षांच्या ओझ्याखाली जगतो. पण एक प्रश्न जो स्वतःलाच विचारा, तुम्ही स्वतःसाठी कधी स्टँड घेतला आहे का? सेल्फ लव्ह म्हणजे आरशात बघून मी किती सुंदर दिसते इतकंच म्हणणं नाही, तर सेल्फ लव्ह म्हणजे स्वतःला समजून घेणं, स्वतःची काळजी घेणं, स्वतःला कमी लेखणं बंद करणं. आजचा दिवस सेल्फ लव्ह म्हणजे काय हे खोलवर समजून घेण्याचा आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं, मी जर स्वतःचाच विचार केला तर लोक मला स्वार्थी म्हणतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सेल्फ लव्ह म्हणजे सेल्फिश असणं नाही. सेल्फिश माणूस फक्त स्वतःचा विचार करतो, पण सेल्फ लव्ह असलेला माणूस स्वतःचा रिस्पेक्ट करतो. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जर तुम्ही खूप थकलेले आहात आणि तरीही घरातला एक मेंबर तुम्हाला काहीतरी काम सांगतोय आणि ते काम करण्याची तुमची अजिबात इच्छा नाही आहे, पण तरीही तुम्ही नाही म्हणू शकत नाही, तर ते प्रेम नाही, ती जबरदस्ती आहे. मनाविरुद्ध कुठलंही काम करणं म्हणजे जबरदस्तीच असते. सेल्फ लव्ह म्हणजे तुमची भावना जपणं, तुमची भावना ऐकणं, तुमचं मन दुखत असेल तर थांबणं, मला विश्रांती हवी आहे हे मान्य करणं म्हणजेच सेल्फ लव्ह असतं. आपल्याला लहानपणापासून हे शिकवलं गेलं आहे की आधी इतरांचा विचार कर, स्वतःसाठी बोलू नको, सहन कर, ॲडजस्ट कर. आणि हळूहळू आपण काय करतो? स्वतःला मागे ठेवतो. आपण स्वतःचीच किंमत शून्य करून बसतो, स्वतःवरच राग धरतो, स्वतःचं अस्तित्वच विसरून जातो. आज सर्वात आधी स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा की मी स्वतःशी कसं वागते किंवा वागतो. आता डोळे बंद करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. श्वास घेताना अनुभवा, मी इथे आहे. श्वास सोडताना अनुभवा, मला काहीही सिद्ध करायचे नाही. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. आता आपल्या हृदयावर हात ठेवा आणि मनातल्या मनात म्हणा, मी स्वतःला स्वीकारायला सुरुवात करत आहे. माझ्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत. मी स्वतःला थोडी स्पेस देते. हे म्हणत असताना जर मन भटकलं, मनात विचार येत असतील तर येऊ द्या, स्वतःवर रागवू नका. फक्त लक्ष श्वासांवर केंद्रित करा.
एक खोल श्वास घ्या, एक हलकी स्माईल चेहऱ्यावर आणि म्हणा, मी स्वतःवर खूप प्रेम करते. मी स्वतःवर खूप प्रेम करते. आता हळूहळू मनात किंवा मोठ्याने म्हणा, मी स्वतःसाठी खूप महत्त्वाची आहे. मला स्वतःवर प्रेम करण्याचा पूर्ण अधिकार आहे. मी जशी आहे तशीच परिपूर्ण आहे. आजपासून मी स्वतःची जास्तीत जास्त काळजी घेईन. आजपासून मी जास्तीत जास्त आनंदी राहण्याचा प्रयत्न करीन. आजचा दिवस फक्त सुरुवात आहे. आज काहीही बदलण्याची गरज नाही. आज फक्त स्वतःला ओळखण्याची तयारीच पुरेशी आहे. उद्या Day two. उद्या आपण पाहणार आहोत मी स्वतःला कसं पाहते आणि आपला इनर व्हॉईस कसा बदलायचा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर स्वतःला एक वचन नक्की द्या. एकवीस दिवस स्वतःसाठी नक्की काढणार हे वचन. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.